जिकडं तिकडं एकच चर्चा, जिकडं तिकडं एकच चर्चा, एकच हो बोलणं बाई ग, एकच हो बोलणं. लाडकी बहीण योजनेनं केली या कमाल हो, लाडकी बहीण योजनेनं केली या कमाल हो, लाडकी बहीण योजनेनं केली या कमाल हो. प्रति महिन्याला होतील जमा, प्रति महिन्याला होतील जमा रुपये पंधराशे, ऐकून घ्या ना. प्रति महिन्याला होतील जमा रुपये पंधराशे, ऐकून घ्या ना. त्याचा संसार आधार हो, त्याचा संसार आधार हो. राज्य सरकारच्या योजनेनं केली या कमाल हो, राज्य सरकारच्या योजनेनं केली या कमाल हो, राज्य सरकारच्या योजनेनं केली या कमाल हो. आधार कार्ड आणि रेशन कार्ड, बँक पासबुक आणि मतदान कार्ड, आधार कार्ड आणि रेशन कार्ड, बँक पासबुक आणि मतदान कार्ड, हवा फोटो बी सोबतीला, हवा फोटो बी सोबतीला. शाळा सोडल्याचा दाखला ठेवा हो सोबतीला, तुमच्या धन्याचा नाहीतर तुमचा घ्या सोबतीला, तुमच्या धन्याचा नाहीतर तुमचा घ्या सोबतीला. या कागदांची जुळवणी करून, या कागदांची जुळवणी करून या योजनेचा लाभ घेऊया, या योजनेचा लाभ घेऊया. लाडकी बहीण योजनेला प्रतिसाद देऊया, लाडकी बहीण योजनेला प्रतिसाद देऊया, लाडकी बहीण योजनेला प्रतिसाद देऊया. धन्यवाद.